सुषमाजी, थेट ट्विट केलेला आहे संजय राऊतांनी, हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल.
हे बघा, आम्ही वारंवार ही भूमिका सातत्याने मांडत आलेलो आहोत की महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं हित यामध्ये पक्षीय राजकारण हा दृष्टिकोन न ठेवता आपण अतिशय निकोप अशा दृष्टीने त्याकडे बघितलं पाहिजे. मराठी भाषा आणि मराठी माणूस केंद्रबिंदू ठेवून कुणीही लढणार असेल तर त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही. जर दोन मोर्चे हे एकाच कारणासाठी निघणार असतील, एकच कारण आहे, एकच हेतू आहे, साध्य एकच आहे, लढायचं एकाच यंत्रणेच्या विरोधात आहे, तर त्यासाठी दोन वेगळे मोर्चे करण्याची गरज नाही. आणि म्हणून आम्ही कुठेही अडेलतट्टूपणाची भूमिका न घेता, कुठेही त्यात पक्षीय राजकारण किंवा श्रेयवाद किंवा विनाकारणचा अहमभाव न ठेवता आम्ही अत्यंत सहृदयतेने, होय, जर मराठी माणसाचा विचार असेल तर आपण एक मोर्चा करायला हरकत नाही, हा अत्यंत सकारात्मक आणि साकल्याने केलेला विचार आहे.
या मोर्चासाठी खरं तर दोन तारखा आहेत, मनसेची आणि ठाकरे गटाकडून एक. नेमका कुठल्या तारखेला मोर्चा निघेल?
नाही, आता हे बघा, याच्यात दोन अजून उत्तरं बाकी आहेत. एक तर नेमका कोणत्या तारखेला मोर्चा निघणार आहे, दुसरं असं की या मोर्चामध्ये उपस्थित कोण कोण राहणार आहे. मोर्चा एकच निघणार इथपर्यंतचा प्रवास नक्की आता झालेला आहे. मात्र आता या मोर्चांमध्ये काय पक्षप्रमुख उपस्थित राहणार आहेत का, की फक्त दुसऱ्या फळीतले नेते उपस्थित राहणार आहेत, की अजून काही, हे प्रश्न अनुत्तरित आहेत. परवा या संदर्भाने आमच्याकडे मीटिंग होईल, पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत ती बैठक होईल आणि पक्षप्रमुख त्या संबंधाने योग्य ते मार्गदर्शन करतील आणि त्यानुसार त्या मोर्चाची तयारी आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासंबंधीच्या बाकी घडामोडी होतील.
सुषमाजी, दोन्ही पक्षांमध्ये या संदर्भात काही चर्चा झाली? कारण राज ठाकरेंनी काल म्हटलं होतं आमची लोक संपर्क साधतील.
एक्झॅक्टली मी तेच म्हणते की आता ही जी चर्चा आहे ही चर्चा कोणत्या पातळीला आहे हे मी अजून मातोश्रीला गेलेली नाहीये, मी पुण्यात आहे, त्यामुळे मला यातली माहिती नाहीये. परवा दिवशी या संदर्भाने बैठक होईल आणि या बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टींची बैजवार चर्चा होईल. या मोर्चाला स्वतः पक्षप्रमुख हजर राहणार की नेते आदित्यजी आणि इतर हजर राहणार या संदर्भाने अजूनही माझ्याकडे फार स्पष्टता आणि पुरेशी माहिती नाही, त्यामुळे मी आपल्याला या संदर्भात माहिती द्यायला असमर्थ आहे. मला परवा जशी ही माहिती मिळते मी आपल्यासोबत ती शेअर करेन.
निश्चितच. धन्यवाद सुषमाजी, आपण सविस्तर अशी प्रतिक्रिया NDTV मराठीला दिल्याबद्दल.